आपल्या इकडं तिकडं तसं नाही. घरं साधी असतात, पाऊस आपल्यापेक्षा जोराचा असतो आणि डोंगर दऱ्या जास्त आहेत आपल्यापेक्षा, आपल्यासारखा परिसर नाही. घरं साधी असल्या कारणाने डोंगराच्या मध्यभागी बसलेलं ते एक छोटंसं माळीण नावाचं गाव होतं. खाली पण डोंगर, वर पण डोंगर आणि मध्यभागी बसलेलं ते गाव आहे. काही कार्यक्रमाच्या निमित्त म्हणा किंवा काही कामानिमित्त आम्हाला तिथं जाण्याचा योग आला. काका बरोबर डोंगराच्या मध्यभागी ते गाव आहे, खालून डांबरी रस्ता वाहतोय आणि या साईडला थोडंसे दोन मंदिरं आहेत छोटी छोटी आणि शाळा आहे बस. ते दोन मंदिरं राहिली आणि शाळा राहिली, अख्खं गाव संपलं, सगळं उद्ध्वस्त झालं. कारण पाऊस जोराचा होता, डे नाईट दिवस रात्र पंधरा दिवस तीन आठवडे जोराचा पाऊस चालू होता. पाणी वाहून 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 डोंगर दरड कोसळली आणि गाव क्षणात होत्याचं नव्हतं झालं. वाऱ्यासारखी बातमी तुमच्या आमच्यापर्यंत पोहोचली. माळीण नावाचं गाव संपलं, माळीण नावाचं गाव संपलं, माळीण नावाचं गाव संपलं, तुमच्या आमच्यापर्यंत निरोप आला. अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून सरपंच, आमदार, खासदार, राष्ट्रपती, पंतप्रधानांपर्यंत लोक तिथं आले. काही लोक फक्त काय झालं हे पाहण्यासाठी आली, काही लोक दुःखात सहभागी होण्यासाठी आली, चला खूप वाईट झालं. आणि काही लोकांच्या खिशात चार दहा रुपये होते, चला त्यातले चार दोन रुपये आपण मदत करूयात याच्यासाठी तिथं गेले. भावनिक आणि हळव्या मनाचे लोक, खूप समाज तिथं लोटला गेला. वाचली फक्त चार दहा लोकच, जी सकाळी सकाळी उमरा ओरडून शेतात गेली का, चार दोन म्हातारे माणसं वगैरे तेवढी वाचली. आणि चार दोन लेकरं जी आईबाबांनी बाहेर शाळेला पाठवली होती का, ती एवढीच वाचली. दुसऱ्या दिवशी त्या लेकरांना तिथं आणण्यात आलं. ते जे वाचलेले चार दोन माणसं होती त्यांनाही समोर घेण्यात आलं. एवढी गर्दी, एवढा समाज, त्याच्यात असा एक मुलगा होता जो नववी पासून दहावीत गेलेला होता आणि आईबाबांनी बाहेर शाळेला पाठवलेला होता. त्याला समजलं आपलं घर नाही राहिलं, आपलं गाव नाही राहिलं, आपली आई नाही, आपले बाबा नाही, छोटी दिदी नाही, भैया नाही, आजी नाही, आजोबा नाही, सगळं संपलेलं आहे. हे लेकराला तिथं आल्यावरती समजलं. त्याच्या पायाखालची जमीन बाजूला सरकली, अंगावरती काटा उभा राहिला आणि धाय मोकलून ढस ढसा ते पोरगं रडू लागलं. जीवाच्या आकांताने आक्रोश करत होतं आणि ढस ढसा पोरगं रडत होतं. कल्पना करा, आपल्यावरती वेळ आल्यावर कसं वाटेल आपल्याला. लेकरांनी सगळीकडे पाहिलं, एवढी गर्दी, एवढा समाज होता, पण त्या गर्दीत त्याची आई नव्हती दिसत, त्या गर्दीत त्याचा बाप नव्हता दिसत, छोटी दिदी नाही, भैया नाही, आजी नाही, आजोबा नाही, सगळी काळाच्या पडद्याआड बाजूला सरकलेली माणसं होती. एवढ्यांच्यात पोरगं धाय मोकलून ढस ढसा रडत होतं. आणि मग सगळ्यांच्या पाठीमागे एक भारी गाडीत बसून आलेला एक माणूस होता, उभा राहिलेला होता. ज्या माणसाच्या अंगात एक नंबर स्टारचे कपडे होते, खिशात भारी गुलाबी नोटांचा बंडल होता, एक नंबर घड्याळ होतं, भारी मोबाईल होता आणि सगळ्यांच्या पाठीमागे येऊन तो महात्मा उभा राहिलेला होता. पोरगं जीवाच्या आकांताने आक्रोश करत होतं आणि रडत होतं, ढस ढसा अश्रू ढाळत होतं. आवाज सगळ्यांच्या पाठीमागे उभा राहिलेल्या माणसापर्यंत गेला आणि त्याही माणसाच्या अंगावरती काटा उभा राहिला. एवढं पोरगं आक्रोश करतंय, एवढं पोरगं रडतंय, अंगावरती काटा उभा राहिला आणि त्यांना वाटलं समोर जावं.
एवढा भारी माणूस तो गर्दीतून वाट काढत वाट काढत वाट काढत अगदी लेकराच्या समोर येऊन उभा राहिला आणि एक हात आपल्या हातात घेतला आणि दुसऱ्या हाताने पोराच्या डोळ्यातले अश्रू पुसले. सांगितलं, बाळा रडू नकोस ना, तुझा उर्वरित शिक्षणाचा जो खर्च आहे का तो खर्च अख्खा मी करतो, पण तू रडू नकोस. तरी पोरग रडतंय. पुन्हा सांगितलं, बाळा तुला सर्व्हिसला मी लावतो, पण तू नको ना रडू. तरी मी पोरग रडतंय. पुन्हा सांगितलं, तुला घर बांधून देऊ का, तुला गाडी खरेदी करायची का, तुला काय हवंय ते मला सांग, पण तू नको ना रडू. एका छोट्याशा लेकराच्या मुखातून एक वाक्य बाहेर पडलं, सर माझं शिक्षण पूर्ण करतान, मला सर्व्हिसला लावतान, मला घर बांधून देतान, मला गाडी घेऊन देतान, पण माझी आई देताल काय परत, माझा बाप देताल काय पुन्हा? हे वाक्य पोराच्या मुखातून बाहेर पडलं आणि समोरच्या माणसाच्या डोळ्यातून सुद्धा खळकन अश्रूच्या धारा लागल्या. खरंच आपण शिक्षण पूर्ण करूया लेकराचं, याला सर्व्हिसला सुद्धा आपण लावू शकतो, याला घर बांधून देऊ, गाडी खरेदी करू, पण या लेकराचा बाप नाही देऊ शकत, या लेकराची आई नाही देऊ शकत. आता आम्ही आल्यास नंतर चार दहा मिनिट आतमध्ये बसलो. अनिल भाऊ माझ्याशी बोलत होते, असं केलं आईने आमच्यासाठी, तसं केलं आमच्या आईने आमच्यासाठी. आमच्या आईची खूप इच्छा होती, खूप स्वप्न होती आणि लय भारी माझी आई होती. म्हणलं अनिल भाऊ फक्त आईवरती आपण बोलू, फक्त आईचा अभंग मी घेते आणि आई या विषयावरतीच बोलते. ते म्हणले, महाराज सगळं तुम्ही करता, माझ्या मनातली आईची आठवण नाही ना जाणार, मी माझ्या आईला नाही ना विसरू शकत. अठरा वर्षापूर्वी माझा बाप गेला तेव्हापासून बापाची सुद्धा मला आठवण होऊन दिली नाही. माझ्या पाठीमागं खंबीरपणे उभी राहिली माझी आई, प्रोत्साहन मला दिलं, कोणतंही काम करायचं कर, मी तुझ्या पाठीमागं, बाळा मागं नको सरू, कर, मी तुझ्या पाठीमागं, अशी म्हणणारी माझी आई होती. नातवंड पोर म्हणले, आई मी सर्व्हिसला लागले, मोठा मुलगा मोठा नातू, माझा पहिला पगार झाला ना तुला काय पाहिजे ती माग मी घेऊन येतो, काय पाहिजे तुला? आजीने सांगितलं मला एक साडी आण. पोरग म्हणलं, आई आजी तुझा साडी एवढा पगार नाही माझा, किंवा तेवढाच पगार नाही मला, मग काय करतोस काय? तेव्हा नातवाने आजीला सांगितलं, आजी मी तुझ्यासाठी अंगठी खरेदी करतो, अंगठी, पहिल्या पगारात मी तुला अंगठी घेऊन येईन. आणि ते स्वप्न आजीचं पूर्ण नाही झालं, ते स्वप्न नातवाचं पूर्ण नाही झालं. आजी गेल्यास नंतर आजीच्या जागेवर जेवण करायला महिन्याला बसतात ना, त्यांच्यासाठी नातवाने आज अंगठी करून आणली.
मला सांगायचं तात्पर्य, एवढं प्रेम करणारे आज क्वचित घर आहेत, क्वचित माणसं आहेत. कित्येक ठिकाणी असं असतं, एक महिना आई याच्याकडे आणि बाप याच्याकडे, काही कमी नसतं त्या माणसांना, पण आई बाबांच्या वाटण्या घातलेल्या असतात. कित्येक ठिकाणी असं असतं, दोन पोरं असले तर तीन वाटण्या असतात, दोन पोरांच्या आणि एक बापाची. काय लेकरं जन्माला घालून त्यांनी पाप केलं? असली पोरं पोटी घालण्यापेक्षा निपुत्रिक का ठेवलं नाही देवा, नाही म्हणून जगलो असतो, तुझा म्हणून राहिलं असतं, काय फरक पडला असता, असं त्या आई बाबांना वाटतं. पण अशा घरात आलं ना, असं वाटतं खरंच प्रेम म्हणजे काय असतं, आई म्हणजे काय असते, बाप म्हणजे काय असतं. सुनबाई म्हणणाऱ्या म्हणल्या, ताई आमच्या सासूबाईंची शेवट इच्छा मला म्हणल्या, मला चोपाळा पाहिजे, मला झोका पाहिजे. आम्ही तो सुद्धा केला आणि ते सुद्धा त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. कायम तिथं त्या बसलेल्या असायच्या. पण आज आमच्या सासूबाई आमच्यात नाहीत. आमच्या आई कमी प्रेम करेल एवढं प्रेम आमच्या सासूने आमच्यावरती केलं. अशी घरं खूप दुर्मिळ. आणि खऱ्या अर्थाने अनिल भाऊ आहेत, त्यांच्या चारही लेकी.